शरीरातील पेशी कमी जास्त होणं ही एक संवेदनशील बाब आहे, कारण शरीरातील पेशींचे प्रमाण योग्य असणे आपल्याला निरोगी ठेवते. पेशींची संख्या खूप कमी झाली तर रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि जास्त वाढली की काही प्रकारच्या कॅन्सर्स होण्याची शक्यता असते, तर आरोग्याला धोका निर्माण होतो. त्यामुळे शरीरातील पेशी संतुलित राहाव्यात म्हणून मी गावरान घरगुती काही भन्नाट उपाय तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, तुळस. आपल्या अंगणातील वैद्याचं दुकान. आई रोज सकाळी तुळशीला पाणी घालायची आणि म्हणायची, ही तुळस आपल्या घराचं रक्षण करते. दररोज सकाळी ताज्या तुळशीची 5-7 पानं चावून खा. तुळस अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणांनी भरलेली आहे. ती पेशींचे नुकसान टाळायला मदत करते. नंबर 2, लसूण. गावातील शक्तिवर्धक गोळी. आजी सांगायची, लसूण खा, शरीर मजबूत होतं. रोज सकाळी 1-2 लसूण पाकळ्या कच्च्या खाव्यात किंवा पाण्यात उकळून लसणाचा काढा घ्या. लसूण पेशींचे नाश करणारे घटक नष्ट करतो आणि नव्या पेशींची निर्मिती सुरळीत करतो. नंबर 3, गाईचं दूध आणि साजूक तूप. गाईचं दूध पिणं म्हणजे देवाची प्रसादाची वाटीच जणू. रोज सकाळी 1 कप गाईचं दूध साजूक तुपासोबत प्या. शरीराला आवश्यक प्रोटीन व फॅट्स मिळतात. पेशींची झीज भरून निघते. नंबर 4, नाचणी. शेतकऱ्याचं अमृत. वडील म्हणायचे, नाचणी खाल्ली की हाडं आणि शरीर दोन्ही मजबूत होतं. नाचणीचा आंबवलेला सत्व किंवा भाकरी खा. नाचणीत भरपूर लोह, कॅल्शियम आणि फायबर असतं. पेशी वाढवायला मदत करते. नंबर 5, हळदीचा दूध. गावातलं सोनं. आजी रात्री हळदीचं दूध देताना म्हणायची, हे सोनं आहे सोनं. रोज रात्री झोपण्याआधी गरम दुधात चिमूटभर हळद घालून प्या. हळद पेशींची सूज कमी करते आणि नवी पेशी तयार होण्यासाठी पोषक वातावरण तयार करते. नंबर 6, पाणी. जीवनाचं गुपित. पाणी म्हणजे जीवन आणि आशीर्वाद दोन्ही. दिवसभरात कमीत कमी 8-10 ग्लास पाणी प्या. शक्य असल्यास तांब्याच्या भांड्यातील पाणी घ्या. त्यामुळे पेशी डेटॉक्स होतात, नवनवीन पेशी तयार होण्याची प्रक्रिया सुरळीत होते. नंबर 7, सूर्यप्रकाश. शरीराला सजीव ठेवणारा स्पर्श. सकाळी अंगणात बसणं म्हणजे देवाशी बोलणं. रोज सकाळी 15-20 मिनिटे सूर्यप्रकाशात बसा. त्यामुळे व्हिटॅमिन डी मिळतो, जो पेशींच्या वाढीसाठी अत्यंत गरजेचा आहे. नंबर 8, ध्यान प्राणायाम. मनाचं औषध. मन शांत असेल तर शरीर आपोआप बरं होतं. दररोज सकाळी 15 मिनिटं अनुलोम विलोम, कपालभाती करा. शरीरात ऑक्सिजन पुरवठा वाढतो, त्यामुळे पेशी आरोग्यदायी राहतात.
आणि शेवटी एक गोष्ट, आपण जसं अन्न खातो, जसा विचार करतो आणि जसं वातावरणात राहतो तसंच आपलं शरीर घडतं. पेशींचं संतुलन ठेवायचं असेल तर शुद्ध गावरान अन्न, सकारात्मक विचार, भरपूर झोप आणि थोडा हलका व्यायाम हेच आपल्या शरीरासाठी खरे भन्नाट उपाय आहेत. हे गावाकडचे प्रेमाने भरलेले आणि काळजीने तयार केलेले उपाय आहेत. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.